भाजपच्या लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली आहे. देशभर भाजपने जे धक्कातंत्र वापरलं होतं ते भाजपने राज्यात मात्र वापरलेलं दिसत नाहीये. भाजपने यावेळी सेफ खेळताना मुंबई वगळता बहुतांश मतदारसंघात तेच उमेदवार पुन्हा दिलेत. राज्यात एक एक सीट महत्वाची असताना सिटिंग खासदारांना तिकीट नाकारून बंडखोरीचा धोका भाजप पत्करू शकत नव्हती. त्यामुळे भाजपने सेफ गेम खेळल्याचं बोललं जात आहे. मात्र तरी देखील राज्यातल्या किमान दोन मतदारसंघात अशी स्थिती निर्माण झाली आहे ज्यामुळे भाजपात किंवा महायुतीत बंडखोरी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही ठिकाणी शरद पवार गटाला आयते उमेदवार मिळू शकतात. त्यामुळे या दोन जागांवरचं राजकारण नेमकं काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. माढा लोकसभा मतदारसंघातून रणजित निंबाळकर यांना भाजपची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मोहिते पाटील समर्थकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील हे इच्छुक होते. त्यांना डावलून निंबाळकरांना पुन्हा एकदा संधी देण्याचा निर्णय भाजपने घेतलाय. त्यामुळे मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून उमेदवारी घ्यावी अशी मागणी समर्थकांकडून करण्यात येते. यावर मोहिते पाटील गट आता काय करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. यातील पहिला मतदारसंघ आहे माढ्याचा. माढा मतदारसंघातून भाजपकडून दोन उमेदवार इच्छुक होते, एक धैर्यशील मोहिते पाटील आणि दुसरे रणजित निंबाळकर. मात्र माढा लोकसभा मतदारसंघातून रणजित निंबाळकर यांना भाजपची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मोहिते पाटील समर्थकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली. सोलापूर जिल्ह्यातील अकलूज येथील मोहिते पाटील घराण्याला राज्याच्या राजकारणात मोठं स्थान आहे. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली या घराण्यानं राजकारणात विविध पदांवर काम केलं. सोलापूर जिल्ह्यात मोहिते पाटील यांची मोठी ताकद आहे. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी मोहिते पाटील यांचा गट सक्रिय आहे. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभेची उमेदवारी मिळवण्याची शक्यता वर्तवली जात होती. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात शरद पवार यांच्या पाठिंब्यावर करमाळ्याचे विद्यमान आमदार संजय मामा शिंदे यांनी निवडणूक लढवली होती. यावेळी माळशिरस तालुक्यातील मोहिते पाटलांनी रणजितसिंह निंबाळकरांना एक लाखांच्या पुढे लीड दिली होती. यामुळे निंबाळकरांचा विजय सुकर झाला होता. त्यामुळे आता त्यांना डावलून निंबाळकरांना पुन्हा एकदा संधी देण्याचा निर्णय भाजपने घेतलाय. त्यामुळे मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून उमेदवारी घ्यावी अशी मागणी समर्थकांकडून करण्यात येते. यावर मोहिते पाटील गट आता काय करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शरद पवार गटाकडे देखील तुल्यबळ असा उमेदवार नाहीये. त्यामुळे जागा वाटपात ही जागा जर राष्ट्रवादीला सुटली तर शरद पवार पुन्हा एकदा मोहिते पाटलांना ताकद देतात का हे पाहावं लागणार आहे.
अशीच गोष्ट सध्या नगर दक्षिणमध्ये देखील आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून सुजय विखे यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मात्र त्याचवेळी अजित पवार गटाचे आमदार Nilesh Lanke हे अहमदनगर दक्षिण लोकसभामधून निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. त्यांनी तशी संपूर्ण तयारी देखील गेली चार ते पाच वर्ष केली होती. मात्र महायुतीत लंके यांना संधी मिळणार नसल्याचं निश्चित झालंय. खरं तर लंके बंडखोरी करतील असं बोललं जातच होतं, मात्र त्यासाठी ते बंडखोरीसाठी योग्य कारण शोधत होते आणि जागा वाटपात ते त्यांना मिळालं देखील. शरद पवार गटाकडून देखील वारंवार लंके यांना बरोबर घेण्याचे प्रयत्न चालू होते. त्यामुळे ते आज ना उद्या शरद पवार गटात प्रवेश करतील असं वातावरण तयार करण्यात येत आहे. सोबतच जर Nilesh Lanke हे निवडणूक शरद पवार गटाकडून लढले तर त्यांना मतदारसंघात रोहित पवार आणि प्राजक्त तनपुरे या शरद पवार गटाच्या आमदारांचा पाठिंबा मिळू शकतो. सोबतच भाजपच्या विखे विरोधातील गट देखील लंकेंना मदत करू शकतो. त्यामुळे येत्या काळात लंकेंच्या माध्यमातून शरद पवारांना अजून एक आयता उमेदवार मिळू शकतोय. महत्वाचं म्हणजे यामुळे नगर दक्षिण आणि माढ्यातील तुल्यबळ अशी लढत बघायला मिळणार आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात शरद पवार या दोन्ही उमेदवारांना गळ्याला लावण्यास यशस्वी होतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.